Comrade Sitaram अमर रहे.
मी सोलापुरात होतो. त्यांची दुःखद बातमी मला कळली ते मी ताबडतोब आडम साहेबांना फोन केला, तुम्ही कुठं आहेत म्हणून. ते म्हणाले, मी इथंच आहे. मी म्हटलं, पुढं काय, कुठे जाणार आहे की काय? ते म्हणाले, मी जाणार आहे. आणि त्याप्रमाणे ते गेले. मी काय जाऊ शकलो नाही. कॉम्रेड सीताराम येचुरी आणि मी देशाच्या पार्लमेंटमध्ये बऱ्याच वेळेस उपस्थित असत. त्यांचा माझा अनेक मंत्र्यांचाही फोटो आमच्या लोकसभेच्या एका श्रद्धांजलीच्या वेळेस आहे, तुम्ही बघितलं बऱ्याच लोकांनी. कॉम्रेड येचुरी, जसं बेरिया साहेबांनी सांगितलं की एक अतिशय विद्वान अशा प्रकारचा कम्युनिस्ट नेता होता. त्यांना किती दुःख असेल झालं असेल मला माहिती नाही, पण त्यांचा एक चांगला सहकारी, अतिशय विद्वान असा सहकारी या देशातून निघून गेला. त्यांच्या सगळ्या प्रोजेक्टना साथ देणारा येचुरी, मला माहिती आहे की किती कठीण परिस्थितीमधून त्यांना साथ देणारा, बरोबर घेऊन जाणारा, दिल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी मंत्र्याकडे, नेत्यांच्याकडे घेऊन जाणारा आणि त्यांना सगळ्या तऱ्हेची मदत देणारा सीताराम येचुरी आज आमच्यात निघून गेलेला आहे. आम्हालाही काँग्रेस पक्षाचंही तसं नुकसान झालेलं आहे. सीताराम येचुरी म्हणजे सर्व समाजवादी, समाजरचनेची भूमिका मांडणारा एक नेता निघून गेला, त्यामुळं काँग्रेसचं देखील नुकसान झालेलं आहे. असं एकट्या कम्युनिस्ट पार्टीचं नाही झालं, पण देशाचंच नुकसान झालं. अशा शांतपणानं आणि स्ट्रॅटेजिक विचार करून आपली भूमिका मांडणारा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे, देशाचंही नुकसान झालेलं आहे. अशा विचारवंत नेता आज आपल्यातून निघून गेला आहे. त्याचा मी मनापासून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांना त्याचा शेवटचा लाल सलाम अर्पित करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद.